माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शनिवार, गुलाबाई जागर, गुलाबाईचे गाणे. वेचून दाणा पेर जाऊ माळियाच्या दारी, हळूच गुलाबाई पाय ठेवा जोडवे तुमचे भारी. वेचून दाणा पेर जाऊ माळियाच्या दारी, हळूच गुलाबाई पाय ठेवा सकळ्या तुमच्या भारी. वेचून दाणा पेर जाऊ माळियाच्या दारी, हळूच गुलाबाई पाय ठेवा तोडे तुमचे भारी. वेचून दाणा पेर जाऊ माळियाच्या दारी, हळूच गुलाबाई कंबर टेका कंबरपट्टा तुमचा भारी. वेचून दाणा पेर जाऊ माळियाच्या दारी, हळूच गुलाबाई हात ठेवा बांगड्या तुमच्या भारी. वेचून दाणा पेर जाऊ माळियाच्या दारी, हळूच गुलाबाई हात ठेवा पाटल्या तुमच्या भारी. वेचून दाणा पेर जाऊ माळियाच्या दारी, हळूच गुलाबाई बोट ठेवा अंगठ्या तुमच्या भारी. वेचून दाणा पेर जाऊ माळियाच्या दारी, हळूच गुलाबाई दंड टेका वेल्या तुमच्या भारी. वेचून दाणा पेर जाऊ माळियाच्या दारी, हळूच गुलाबाई कान ठेवा कंगन तुमचे भारी, कुड्या तुमच्या भारी. वेचून दाणा पेर जाऊ माळियाच्या दारी, हळूच गुलाबाई नाक ठेवा नथनी तुमची भारी. वेचून दाणा पेर जाऊ माळियाच्या दारी, हळूच गुलाबाई डोकं टेका बिंदी तुमची भारी. वेचून दाणा पेर जाऊ माळियाच्या दारी, हळूच गुलाबाई गळा ठेवा एकदाणी तुमची भारी. वेचून दाणा पेर जाऊ माळियाच्या दारी, हळूच गुलाबाई गळा टेका मोना तुमची भारी. वेचून दाणा पेर जाऊ माळियाच्या दारी, हळूच गुलाबाई गळा टेका चपलार तुमचा भारी. वेचून दाणा पेर जाऊ माळियाच्या दारी, हळूच गुलाबाई गळा टेका बकुळ्यार तुमचा भारी. वेचून दाणा पेर जाऊ माळियाच्या दारी, हळूच गुलाबाई गळा टेका नेकलेस तुमचा भारी. वेचून दाणा पेर जाऊ माळियाच्या दारी, हळूच गुलाबाई गळा टेका मंगळसूत्र तुमचं भारी. वेचून दाणा पेर जाऊ माळियाच्या दारी, हळूच गुलाबाई गळा टेका कपाळ टेका सौभाग्य तुमचं भारी. हळूच गुलाबाई कपाळ टेका सौभाग्य तुमचं भारी, सौभाग्य तुमचं भारी. गुलाबाई माता की जय.